संरक्षित वातावरणातील शेती करत असताना आपण पाहिलं की पॉलीहाऊस आणि शेडनेट हाऊस या दोघांमध्ये पण आपण भाजीपाला व फुलपिकं या दोघांची लागवड चांगल्या प्रकारे करू शकतो. आता हे शेडनेट हाऊसमध्ये आणि पॉलीहाऊसमध्ये भाजीपाला व फुलशेती या पिकांची लागवड करत असताना यामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे कीड आणि रोग या दोघांचं नियंत्रण करण्यासाठी याच्यामध्ये एक अशा प्रकारची आपण पाहतोय की इन्सेक्ट नेट बसवलेली असते. इन्सेक्ट नेट याच्यामध्ये ही जी इन्सेक्ट नेट आहे याला आपण मेश साईज मध्ये मोजतो. मेश साईज, मेश साईजचा अर्थ काय की या इन्सेक्ट नेटमध्ये एका लिनियर स्क्वेअर इंचामध्ये असणाऱ्या नंबर ऑफ होल्सची किंवा छिद्रांची संख्या म्हणजे त्याला आपण म्हणतो मेश साईज. आता ही जी इन्सेक्ट नेट आहे, इन्सेक्ट नेटचं मुख्य कार्य काय आहे की बाहेरच्या वातावरणातील जे कीड आहे तर ते पॉलीहाऊसमध्ये किंवा शेडहाऊसमध्ये आतमध्ये प्रवेश किंवा एंट्री करू नये म्हणून आपण ही इन्सेक्ट नेट वापरत असतो. आता ही इन्सेक्ट नेट मिळत असताना मार्केटमध्ये तीन गोष्टीमध्ये मिळत असते, एक तीस मेश, चाळीस मेश आणि पन्नास मेश. या तीस मेशचा अर्थ काय की त्या इन्सेक्ट नेटच्या एका लिनियर स्क्वेअर इंचामध्ये नंबर ऑफ होल्स किंवा छिद्रांची संख्या ही तीस आहे. चाळीस मेशमध्ये ते चाळीस होल्स असतात एका लिनियर स्क्वेअर इंचामध्ये. पन्नास मेशमध्ये एका लिनियर स्क्वेअर इंचामध्ये त्याच्या होल्स पन्नास असतात. परंतु हे आपण डोळ्याने बघू शकत नाही किंवा डोळ्याने मोजू शकत नाही, म्हणून ही जी इन्सेक्ट नेट आहे ही इन्सेक्ट नेट तीस मेशचीच आहे किंवा चाळीस मेशचीच आहे किंवा पन्नास मेशचीच आहे हे आपण कसं ओळखणार? तर समजा ती इन्सेक्ट नेट जर का तीस मेशची असेल आणि त्याचा जर का आपण एक बाय एक मीटरचा तुकडा काढला आणि त्याचं जर का आपण इलेक्ट्रॉनिक बॅलन्सवरती वजन केलं तर ते साधारणतः नव्वद ग्रॅम प्रति स्क्वेअर मीटर भरतं. तीच समजा इन्सेक्ट नेट आपली चाळीस मेशची असेल आणि त्या इन्सेक्ट नेटचा आपण एक बाय एक मीटरचा तुकडा काढला तर त्याचं वजन आपलं एकशे पाच ग्रॅम प्रति स्क्वेअर मीटर भरतं. आणि तीच इन्सेक्ट नेट आपली जर का पन्नास मेशची असेल तर त्याच्या एक बाय एक मीटरच्या तुकड्याचं वजन केलं आपलं तर ते आपलं भरतं एकशे वीस ग्रॅम प्रति स्क्वेअर मीटर. शेतकरी बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाची सांगण्याची गोष्ट ती म्हणजे आपण शेडनेट गुरामध्ये किंवा पॉलीहाऊसमध्ये जी इन्सेक्ट नेट वापरतो तर ती इन्सेक्ट नेट आपण चाळीस मेशची वापरतो. म्हणजेच काय की त्याच्यामध्ये एका लिनियर स्क्वेअर इंचामध्ये चाळीस होल्स आहेत आणि त्याच्या एक बाय एक मीटरच्या तुकड्याचं वजन आपलं एकशे पाच ग्रॅम प्रति स्क्वेअर मीटर भरणार आहे. आणि असं जर का कोणी प्रश्न विचारला की या इन्सेक्ट नेटचा रंग कुठला असला पाहिजे तर त्या इन्सेक्ट नेटचा रंग आपला हा मिल्की व्हाईट किंवा दुधा पांढऱ्या रंगाची इन्सेक्ट नेट हे आपण शेडनेट हाऊसमध्ये किंवा पॉलीहाऊसमध्ये ॲप्रॉन पेपरच्या वरती वापरत असतो.